कल्याण नजीक असलेल्या म्हारळमध्ये एका आईला तिचा 1.5 वर्षाचा मुलगा तब्बल 8 महिन्यानंतर सापडलाय. 130 करोडची लोकसंख्या असलेल्या देशात एका 1.5 वर्षीय मुलाला समुद्रातून मोती शोधावं तसं पोलिसांनी शोधून काढलंय. राहत्या घरातून या चिमुकल्याला चोरून त्याची 25 हजारात विक्री करण्यात आली होती. आरोपीसह या मुलाला विकत घेणाऱ्या महिलेला टिटवाळा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. कोण आहे आरोपी, कसा झाला या क्लिष्ट अपहरण नाट्याचा पर्दाफाश, तुम्हीही पहा.
8 महिन्यांनी आईला मिळाला तिचा चिमुकला. टिटवाळा पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. चिमुकल्याचं अपहरण करून 25,000 रुपयांमध्ये विक्री. अपहरणकर्ते पोलिसांच्या जाळ्यात, चिमुकला आईच्या कुशीत.
8 महिने झाले हरवलेला, आता सापडला.
सापडला. धन्यवाद.
धन्यवाद.
समुद्रातून मोती शोधावं तसं या चिमुकल्याला पोलिसांनी शोधून काढलं आणि त्याच्या जन्मदात्री आईच्या स्वाधीन केलं. आईच्या कुशीत निजलेला हा मुलगा आणि आई पहा, त्याच्या चेहऱ्यावरचं हे समाधान पहा. टिटवाळा पोलिसांनी किती मोठी कामगिरी केली आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. दिनांक 29 जून 2018, वेळ रात्री 12 वाजता, ठिकाण म्हारळ टिटवाळा. कल्याण नजीकच्या टिटवाळा परिसरातील म्हारळ येथे राहणाऱ्या अंबिका विटकर या आत्या हुमंती विटकर यांच्यासोबत रेल्वे स्थानकावर राहत होती. भीक मागून हे कुटुंब उदरनिर्वाह करत होतं. 29 जून 2018 रोजी अंबिकाचा 1.5 वर्षांचा मुलगा चंदर उर्फ यश आजीच्या शेजारी झोपलेला होता. रात्री 12च्या सुमारास यश कुशीत नसल्याचं त्याच्या आईच्या लक्षात येताच त्यांनी सर्वत्र शोधाशोध सुरू केली. मात्र यश न सापडल्यानं अखेर त्यांनी या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली.
आमच्या कल्याण तालुका पोलीस स्टेशन अभिलेखावर 6व्या महिन्यामध्ये एक अंबिका राजू विटकर फिर्यादी आहे, 35 वर्षाची महिला, तिचा लहान मुलगा 1 वर्ष 10 महिन्याचं वय, तर ती संध्याकाळी आपल्या मुलासह आपल्या घरी झोपली असताना तिच्या मुलाचं कोणीतरी अपहरण केलं अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून, असा आपल्याकडे 363 भादवीनुसार गुन्हा दाखल होता.
या प्रकरणी तपास करण्यासाठी टिटवाळा पोलिसांनी स्वतंत्र टीम स्थापन केली. तब्बल 6 महिने या प्रकरणी कोणताच सुगावा हाती लागलेला नाही. अचानक पोलिसांना एक टीप मिळाली. एक संशयित इसम घटनेच्या दिवशी या परिसरात संशयास्पदरित्या फिरताना अनेकांनी त्याला पाहिलं होतं. त्यामुळे पोलिसांनी सोमनाथ पवार याच्यावर पाळत ठेवली. त्याचे मोबाईल रेकॉर्ड तपासले असता तो त्या परिसरात असल्याचे पुरावे मिळाले. मग काय, पोलिसांनी त्याला उचललं, चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच त्यांना आपला गुन्हा कबूल केला. चिमुरड्याला साताऱ्यातील कराड इथे राहणाऱ्या रेणुका पवार यांना 25,000 रुपयांना विकल्याची त्यानं कबुली दिली.
इथून अपहरण करून कराड येथे जाऊन रेणुका यल्लप्पा पवार नावाच्या स्त्रीला तो मुलगा 20,000 रुपये आणि नंतर 5 असे 25,000 रुपयाला विकल्याचं तिनं सांगितलेलं आहे. त्यानुसार आम्ही रेणुका यल्लप्पा पवार आणि अपहरण करणारा सोमनाथ बाबूराव पवार यास अटक करण्यात आलेली आहे.
सोमनाथ पवार हा रिक्षा चालक आहे, तर आरोपी रेणुकाला 3 मुलीच होत्या. तिला मुलगा हवा होता. या सोमनाथ पवारला 25,000 रुपये देऊन चंदनला विकत घेतलं होतं. मात्र रेणुकानं जे सांगितलंय त्यात किती तथ्य आहे, तसंच सोमनाथनं असे किती गुन्हे केलेत याचा तपास टिटवाळा पोलिसांनी सुरू केला. पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे मूल हरवलेल्या पालकांच्या आशा मात्र पल्लवित झाल्या आहेत. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.